पार पाडणं हे आपलं आता कर्तव्य झालेलं आहे. म्हणून एकच विनंती आहे की ज्या आशाताई आहेत त्यांना कुठला अनुभव नाही किंवा काही नाही, म्हणून आपल्याला प्रत्येक तालुक्यामधून त्यांना एक सहकार्य करायचं आहे. कुठल्या अडी अडचणी असंही मला फोन करतात, सरांना फोन करतात, प्रत्येकाला अडी अडचणी विचारतात. तुमचं पैशाचं असेल किंवा वैयक्तिक असेल किंवा PSCचं असेल. त्याचप्रमाणे तुम्हाला याच्या पुढेही तुमचे जे आज निवडलेली कमिटी आहे या कमिटीलाही विचारायचंय, कुठली अडचणी असेल तर यांच्याकडनं सुटत असेल तर त्यांच्याकडून सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर मग त्यांच्याकडूनही नाही सुटली तर आम्ही आहोतच. त्याच्यामुळे प्रत्येक आशाताईला तुम्ही आज प्रतिनिधी म्हणून इथं आहात, तुम्ही इथून गेल्यानंतर की संघटना काय असते, संघटना कशी बळकट करायची असते, संघटना ही फक्त बोलण्याने किंवा याच्याने चालत नाही. संघटनेला प्रत्येक बाजू भक्कम हवी असते, ती आर्थिक असो किंवा भांडणारी असो. आर्थिक बाजू ही संघटनेला आपण जर आर्थिक बाजूने सक्षम केलं तर ती संघटना चालणार आहे. म्हणून प्रत्येक ताईंना विनंती आहे की प्रत्येक गोष्टी आहे, आपली सवासूक फी असेल, संघर्ष निधी असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत या आपण प्रत्येकाने जबाबदारी दिलेल्या व्यक्तीकडे द्याव्या. आणि पुढचे जे आपले कामं आहेत, कुठेही अडचण असेल, काही असेल तर तुम्ही प्रत्येकाला सांगा, आम्हाला सांगा. आणि आपलं आता आहे पुढच्या महिन्यात 20 तारखेला अधिवेशन आहे, त्याच्यामुळे ते पुढचे विषय तर दादा सांगतीलच, परंतु तुम्हाला कुठली अडचण असेल, बऱ्याचशे लोक नवीन असतील, त्यांनी मलाही नाही ओळखलं असेल तर आज माझीही ओळख करून घ्या, दादांची ओळख करून घ्या, कारण बाकीच्या लोकांना माहिती असेल, कधी कदाचित नवीन येणारे लोक असतील. त्याच्यामुळे आज आपली जिल्ह्याची कमिटी आहे, बाकीच्या आपल्या सुपरवायझरमधून जी कमिटी आहे, कारण आशाचा भाग वेगळा आहे, सुपरवायझरचा, भांडण एकच आहे, फक्त काम एकच आहे, फक्त आर्थिक बाजूने भांडण आहे. त्याच्यामुळे या भांडणीला एकत्र जर केलं तर मग फायदा दोघांना मिळणार नाही. त्याच्यामुळे भांडणीसाठी या बाजू दोघं वेगवेगळ्या करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून आज ह्या कमिटी वेगवेगळ्या केल्या. नाही तर तुम्हाला शंका असेल की आशांची का वेगळी केली, गटप्रवर्तक का वेगळ्या केल्या. आतापर्यंत फक्त गटप्रवर्तक ह्या कमिटीवर काम करत होत्या, पण आशांना कळत नव्हतं कमिटी काय असते, संघटनेला कुठल्या प्रकारे कुठं जावं लागतं, कुठलं काम करावं लागतं, हे आशाताईंना नॉलेज नव्हतं. त्यांना फक्त ते PSC तालुका जिल्हा जे कामं तुम्ही फील्डमध्ये करतात तेवढ्या कामांसाठीच तुम्हाला माहिती होतं. पण आता जे कमिटीवरती तुमच्या आशाताई आहेत, जिल्ह्यामध्ये काय होतं, कुठल्या अधिकारीकडून कुठले प्रश्न येतात, तुम्हाला कुठलं उत्तर द्यायचंय, हे अनुभव त्यांनाही आता अनुभवायला मिळतील. त्याच्यामुळे तुम्हालाही कमिटीवर घेणं गरजेचं होतं. म्हणून आशाताईंना या कमिटीमध्ये घेतलं की तुम्हालाही त्या गोष्टीचं ज्ञान अवगत व्हावं, तुम्हालाही कळावं.
आणि आपल्याला पुढे परत भांडण्यासाठी काय करावं लागतं, कसा संघर्ष करावा लागतं. संघर्ष केल्याशिवाय कुठलंही फळ मिळत नाही. आजपर्यंत आपण संघर्ष केला म्हणून आज या ठिकाणावर आहोत. संघर्ष केला नसता तर आपण जसं बिहार राज्य आहे, ओडिसा, कर्नाटक जे राज्य आहेत त्यांच्याकडे फक्त केंद्र सरकाराचा मोबदला मिळतो, राज्य सरकार कुठलाही देत नाही. एकमेव महाराष्ट्र सरकार असं आहे की त्या महाराष्ट्र सरकारने खूप काही तुम्हाला देऊन टाकलं. त्याच्यामुळे तरी आपली अपेक्षा तर ही आहेच, मागणं आपलं काम आहे म्हणून आपण ते नेहमी मागत राहणार. तेवढंच मी बोलते. आणि कोणाला काही अडचणी असतील तर आमच्याशीही संपर्क करा आणि तुमच्या नवीन कमिटीला ओळख करा, सहकार्य करा. कुठे अडी अडचणी आल्या प्रत्येक तालुक्यात, कारण जिल्ह्याच्या कमिटीला जे लोक आहेत त्यांना प्रत्येक तालुक्याचा अनुभव नाही, म्हणून त्यांनाही प्रत्येक तालुक्याने सहकार्य करा, एवढंच मी सांगते. मला जसं आजपर्यंत सहकार्य केलं तसं नवीन मेंबरांनाही सहकार्य करा, त्यांनाही मदत करा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा ठेवते आणि माझे दोन शब्द संपवते.
खंदारे त्यांनी आपण रिटायर केलेलं नाही बरं का, त्यांना गैरसमज आहे. खंदारे महाराष्ट्राच्या संघटनेच्या उपाध्यक्ष आहेत आणि आता राज्याचं परत अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये पण जबाबदारी असणार आहे, राज्याची जबाबदारी असणार आहे. म्हणून जिल्ह्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्या तयार व्हाव्या, सर्वांना शिकायला भेटावं म्हणून आपण राज्याच्या जिल्ह्याच्या आपण संपूर्ण पदाधिकाऱ्यांची तुमच्या थ्रू निवड केलेली आहे. या ठिकाणी आयटकचे नेते मनोहर पगारे जे आमचे विद्यार्थी चळवळीपासूनचे सहकारी आहेत, ते 2 मिनिटात आपल्याला शुभेच्छा देतील असं मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे झुंजार नेते कॉम्रेड Raju Desale, त्याचबरोबर आशा गटप्रवर्तक संघटनेच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा खंदारेताई आणि नंदुरबार जिल्ह्याचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड बुधाबा पावरा, तसेच विचारमंचावरील सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी, प्रथमतः मी आजच्या या मेळाव्यामध्ये ज्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे, मग त्या आशा संघटनेच्या असतील किंवा गटप्रवर्तक संघटनेचे असतील, त्यांचं मी बैठकच्या वतीनं, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आणि अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. भगिनींनो, संघटित हो संघटने विन वैरी करतो मात्रे, आशा गटप्रवर्तक एक होऊनी उठा उगारुनी हात रे. ताईंनी आत्ता आपल्याला सांगितलंय की महाराष्ट्र सरकारने आपल्याला बरंच काही दिलेलं आहे.
परंतु ताई, हे जे काही आपण मिळवलेलं आहे तर हे काही सहजासहजी आपल्याला मिळालेलं नाही. त्यांनी जे काही बरंच काही दिलेलं आहे, त्यासाठी दिल्लीपासून तर महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसापर्यंत, त्यांच्या गल्लीपर्यंत आपल्याला जावं लागलेले आणि ते पण असं तसं नाही तर लॉंग मार्चने जावं लागलेले. तेव्हा हे सगळं काही जे आहे तर ते आपल्याला मिळालेलं आहे आणि सहज आणि सोपं नाही मिळालेलं. चोर भामट्यांच्या घशातून काढणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला एक होऊन, संघटित होऊन संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून तुम्ही जे काही आज आयटक कामगार संघटनेच्या या सगळ्या आशा संघटना असतील आणि गटप्रवर्तक संघटना असतील यांच्यामध्ये जो काही सहभाग नोंदवलेला आहे आणि आपलं सभासदत्व नोंदवलेलं आहे की देशातील एकमेव कामगार संघटना आहे आणि या संघटनेचा आम्ही काम करत असताना आम्हाला सार्थ अभिमान आहे. निश्चितच नवनिर्वाचित जे काही पदाधिकारी आहेत, आशा असतील, गटप्रवर्तक असतील, भविष्यामधील जी काही आशांची लढाई असेल किंवा गटप्रवर्तकांची लढाई असेल तर ती बळकट करण्याचा निश्चित प्रयत्न करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय भीम, इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
या ठिकाणी आपल्या जागेवरती बसायचे, तुम्हाला जागेवरती पिशवी आणि हे वाटप करण्यात येत आहे. आपल्या आयटक संघटनेला सातत्याने मदत करणारे कॉम्रेड ईश्वर पाटील आज या ठिकाणी येऊ शकले नाही. त्यांच्यासोबत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं किसान सेवेचे काम करणारे कॉम्रेड बुला पवार या ठिकाणी उपस्थित आहे आणि ते पूर्ण वेळ कम्युनिस्ट पक्षाचं काम करतात. तर त्यांचा या ठिकाणी सत्कार, विशेष सत्कार कॉम्रेड मनोहर पगारे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. एक फोटो घे, फोटो घे.